नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत, फक्त म्हणायला मजेत, कारण पाऊस काय मजेत राहून द्यायला तयार नाहीये. आज आमचं चाललं होतं की निम्म्या शिम्म्या स्टिक ज्या आहेत त्या आपण लावून घेऊ बाहुबली गवताच्या. तर त्याच्यासाठी आमची कालपासूनच तयारी चालू होती, स्टिक वगैरे व्यवस्थित काढून ठेवलेल्या होत्या. पण आज सकाळीच म्हणजे पहाटे म्हटलं तरी चालन, पाच साडेपाच वाजल्यापासूनच पावसाने हजेरी लावली होती. तर सकाळपासून पाऊस चालू होता, जवळपास साडेदहा अकरा वाजेपर्यंत फुल पाऊस चालू होता. त्याच्यानंतर म्हटलं चला आता पाऊस उघडलाय, आपण एक तासभराने थोडंसं वातावरण निवळलं, थोडंसं वारसणलं का मग आपण शेतात जाऊ, मस्त स्टिक वगैरे आहेत बाहुबली गवताच्या तर त्या लावू. तर त्याच्यासाठी बघा इथं तयारी चालू होती आमची आणि <laughs> लगेच पावसाने हजेरी लावली आहे. यंदा काय खरं दिसत नाही हा पावसाचं.
हम्म. अवघड गेलाय पावसानं.
हे बघ इकडे डायरेक्ट सरळमध्ये पाणी साचलंय. इकडे आपण फोर जी बुलेट सुपर नेपियरचं गवत लावलेलं आहे आणि इकडे आपल्याला लावायचं होतं बाहुबलीचं गवत. तर त्याच्यासाठी स्टिक वगैरे जे आहेत ते सोलून घेऊ म्हटलं, म्हणजे कसं तोपर्यंत वातावरण जरा निवळत आहे. पण कायचं काय यंदा पाऊस काय सुधरूनच द्याय ना डायरेक्ट. इथून मागं कसं होतं का जवळपास दसरा झाला का गहू पेरणी होऊन जायची, म्हणजे दिवाळीच्या टायमिंगलाच गव्हाची पार खुरपणी झालेली राहायची. खुरपण्या करून मग बायका ज्या आहेत त्या ओवळीला दिवाळीला जात होत्या माहेरी. यंदा तर पार म्हणजे दिवाळी ओवळी झाली तरी अजून गव्हाची पेरणी सुद्धा झालेली नाही. इतका पाऊस, सारखा पाऊसच चालू आहे. म्हणजे दिवाळीच्या वेळेस थंडी पडत गावकडं
जेव्हा दिवाळी थंडी राहत होती का तेव्हाच दिवाळीला मजा येत होती.
लय.
आता कशी दिवाळी आली आणि कशी गेली कळायलाच नाही.
आता इतकं गरम होतं, पाऊस येतोय सगळी, म्हणजे दिवाळी आहे का उन्हाळा आहे का पावसाळा आहे काही समजत नाही. गरम होतंय, पाऊसही येतोय, पाऊस येऊन गेला का मग गार लागत आहे.
काय चालू आहे तेच कळत नाही नेमकं.
यंदा काही म्हणजे सुधरायला तयार नाही, नेमकं भानगड काय. आता आले जरा जरा थेंब, पाहू आता होती का नाही आज लागवड करून, वाटत तर नाही पण आम्ही प्रयत्न करणार आहे. दोन्ही सऱ्या तरी लावून घेऊ. शिवांश मस्त छान झोपलाय. हे बघा, ह्या आपल्या बाहुबली गवताच्या स्टिक आहे बरं का मंडळी. हे पहा, हे आता आपल्याला सोलायचे आहे, इकडे सोलून ठेवलंय. हे आपण उभे स्टिक ज्या आहेत त्या आपण उभ्या खोसणार आहे या या सऱ्यांमध्ये. चला आता बारीक बारीक बुरंगाट तर यायला लागले, जवळ जोरात येत नाही तर काम आपलं जोरात आवरून घेऊ. एवढं स्टिक जे आहे तेवढं सोलून घेऊ.
चल चला चला सोलून घेऊ आधी.
मला त्या ती पोतं खाली हात राहिली.
तुझ्यासाठी काढून ठेवलंय ते पोत तुला बसायला.